शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. त्याचबरोबर मित्रांनो मेथी बघू शकता, मेथी सुद्धा या ठिकाणी आपल्याला दहापासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. चांगला माल हा वीस रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर शापू बघू शकता, शापू हे पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता पंधरा रुपयांपर्यंत पेंडी. त्याचबरोबर हलका माल हा पाच रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो पालक बघू शकता, पालक हा आठ ते दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो आलं बघू शकता, आलं या ठिकाणी तीसपासून ते ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगल्या क्वालिटीमध्ये आलं हे ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. बघू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आलं हे ऐंशी रुपयांपर्यंत. त्याचबरोबर हलकं आलं हे तीस रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो लसूण बघू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. लसूण हा चाळीसपासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये लसूण हा चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा पन्नास रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता हा साठ रुपये किलो याप्रमाणे. आणि या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता हा सत्तर रुपये किलो याप्रमाणे. हे बघू शकता अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो फ्लावर बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा साडेतीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. साडेतीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर अशा हलक्या क्वालिटीमध्ये माल हा दीडशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, टोमॅटो हा अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा अडीचशे रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो हिरवी मिरची बघू शकता, हिरवी मिरची ही वीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा चाळीस रुपयांपर्यंत किलो, त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो घेवडा बघू शकता, घेवडा हा पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग हे तीस पर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा वीस पासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही. मेथी ही आपल्याला वीस ते पंचवीस रुपयांपर्यंत सुद्धा पेंडी पाहायला मिळते. चांगला माल हा वीस पंचवीस रुपयांपर्यंत सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता.
पंधरा रुपये लागेल तुम्हाला, अठरा आहे पंधरा.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गाजर हे पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये गाजर हे पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर कैरी बघू शकता. कैरी हे ऐंशी ते नव्वद रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे त्या त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये इंदोर गाजर बघू शकता. पन्नास रुपये पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते इंदोर गाजर. मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी या ठिकाणी या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. हे चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान चवळी बघू शकता. गावरान चवळी ही पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता, पन्नास रुपये किलो याप्रमाणे.
मालकाचा काढा, मालकाला घ्या ती, मालकाला घ्या.
त्याचबरोबर आवळा बघू शकता. आवळा हा एकशे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता, एकशे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी रताळे बघू शकता. रताळांची किंमत या बारामती मार्केटमध्ये वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये रताळे ही वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. काकडी ही वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये काकडी वीस ते तीस रुपये. त्याचबरोबर बदला माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता. बटाटा हा एकवीस पासून ते तेवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा हा एकवीस पासून ते तेवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा दीडशे ते एकशे साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा दीडशे रुपयांपासून ते एकशे साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी दिल्ली गाजर बघू शकता. हे गाजर साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये गाजर साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगला माल हा तीस ते पस्तीस रुपयांपर्यंत, त्याचबरोबर बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता. बीट हे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा वीस ते पंचवीस रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये नागपूर संत्रा बघू शकता. हा संत्रा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये संत्रा हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता. कोबी हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोबी आपल्याला पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काशी काशीफळ भोपळा बघू शकता. काशीफळ भोपळा हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता. बोरं ही पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, ॲपल बोर बघू शकता. ॲपल बोर हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार हे सत्तरपासून ते नव्वद रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ते बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये पुणेरी गवार. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. पावटा हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हा त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हा नव्वद रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा नव्वद रुपयांपर्यंत, त्याचबरोबर असा हलका माल हा साठ रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता. सीताफळ हे शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. ते बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये सीताफळ हे शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे. गोल्डन सीताफळ बघू शकता या ठिकाणी शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे.
त्याचबरोबर मित्रांनो सफरचंद बघू शकता. सफरचंद हे हजारपासून ते तेराशे रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये सफरचंद हा हजार रुपयांपासून ते तेराशे रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे सतरा किलोची पेटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये सफरचंद हा हजार ते तेराशे रुपयांपर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी झेंडूच्या फुलांची सुद्धा आवक आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये झेंडू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. यांचा निलाव दुपारी बारा वाजता सुरू होतो. हे बघू शकता मित्रांनो या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी कॅरेट हे दोनशे दोनशे ते अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता मित्रांनो या ठिकाणी बघू शकता ही केळी कॅरेट आपल्याला दोनशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. एका कॅरेटमध्ये साधारण चौदा डझनपर्यंत केळी बसते. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये केळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी दहापासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आज कोथिंबीरचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता कोथिंबीर दहापासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.